चीनला अमेरिकेचा झटका, शंभर टक्के टॅरिफचा निर्णय, जग हादरला आहे. एक निर्णय जो केवळ दोन शब्दांमध्ये नव्हे तर संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेत वादळ निर्माण करू शकतो. एक झटका जो चीनच्या आर्थिक साम्राज्याला गुडघ्यावर आणू शकतो आणि एक खेळी जी अमेरिकेने केले आहे थेट शंभर टक्के टॅरिफच्या रूपात. होय मंडळी, अमेरिकेने चीनवर टाकलाय शंभर टक्के टॅरिफचा बॉम्ब आणि या निर्णयामागे आहे एक जागतिक रणनीती जी केवळ व्यापाराची नाही तर ताकदीच्या राजकारणाची आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हा निर्णय नेमका का घेतला गेला, चीनची काय प्रतिक्रिया होती आणि या सर्वात भारताचं स्थान काय आहे. नमस्कार, मी रवी, तुम्ही बघत आहात Unfiltered Maharashtra Official. वर्ष दोन हजार पंचवीस, जगातील दोन सर्वात शक्तिशाली अर्थव्यवस्था अमेरिका आणि चीन पुन्हा एकदा आमने सामने. सुरुवात झाली होती एका साध्या व्यापार वादातून, पण हे आता युद्ध टॅरिफ वॉरचं रूप घेतले. शंभर टक्के टॅरिफ. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर करता जगभरातील शेअर बाजार हादरले. डॉलरने झेप घेतली तर आशियाई बाजार कोसळले. पण प्रश्न होता, ट्रम्प एवढे का चिडले? कथा सुरू होते चीनच्या एका निर्णयापासून. चीनने काही दिवसांपूर्वी रेअर अर्थ एलिमेंट्स म्हणजेच ती धातू आणि खनिज जी मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिक गाड्या आणि मिसाईल सारख्या उपकरणात वापरली जातात, त्यांच्या निर्यातीवर नियंत्रण आणलं. त्यांनी म्हटलं हे राष्ट्रीय सुरक्षेसाठी आहे, पण अमेरिकेने हे मान्यच केलं नाही. ट्रम्प प्रशासनाने आरोप केला की चीन हा रेअर अर्थ वापरून जगावर दबाव आणतोय आणि म्हणूनच अमेरिका म्हणाली आता पुरे, आणि आता त्यांनी शंभर टक्के टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला आहे. टॅरिफ म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचे तर आयात होणाऱ्या वस्तूंवर सरकार लावणारा कर. उदाहरणार्थ, जर चीनमधून अमेरिका एक मोबाईल आणते ज्याची किंमत शंभर डॉलर आहे, तर शंभर टक्के टॅरिफ म्हणजे अमेरिकेत तो मोबाईल आता दोनशे डॉलरला मिळेल. म्हणजे ग्राहकांचं नुकसान, पण चीनच्या कंपन्यांना धक्का, कारण आता उत्पादन अमेरिकेत बाजारात विकणं अवघड होईल. ट्रम्प यांनी पत्रकार परिषद जाहीर केलं, China has been taking advantage of America for decades. Now it's time to bring manufacturing back home. त्यांनी स्पष्ट सांगितलं, ही केवळ अर्थव्यवस्थेची नाही तर सुरक्षेची लढाई आहे. ट्रम्पच्या या घोषणामुळे अमेरिकन नागरिकांमध्ये काही जण खुश झाले, कारण त्यांना वाटलं आपले उद्योग पुन्हा उभे राहतील. पण अर्थतज्ञ मात्र चिंतेत पडले, कारण टॅरिफ वाढले की महागाई पण वाढते. अमेरिकेच्या या निर्णयाने चीन पेटला. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाने पत्रकार परिषद घेतली आणि तीव्र प्रतिक्रिया दिली. अमेरिका दुहेरी मापदंड वापरतो. आम्ही युद्ध नको म्हणतो, पण जर कोणी आम्हाला लढाईस प्रवृत्त केलं तर आम्ही मागे हटणार नाही.
चीननेही प्रतिकारात्मक पावलं उचलायला सुरुवात केली. त्यांनी अमेरिकन वस्तूंवर अतिरिक्त कर लावला आणि काही बंदरांवर अमेरिकन मालावर शुल्क वाढवलं. याला म्हणतात ट्रेड वॉरचं नवीन पर्व. या दोन्ही देशांमधील संघर्षांमुळे जागतिक अर्थव्यवस्था हादरली आहे. युरोपियन बाजारात तणाव निर्माण झाला आहे. क्रूड ऑइलचे दर वाढले आहेत. स्टॉक मार्केटमध्ये अनिश्चितता वाढली आहे. अनेक कंपन्या चीनहून उत्पादन दुसरीकडे हलवू लागल्या आहेत. व्हिएतनाम, मेक्सिको आणि विशेष म्हणजे भारताकडे. होय, भारत आता या व्यापार युद्धात नवीन खेळाडू म्हणून उभा राहतोय. ज्या वस्तूंवर चीनवर बंदी आहे त्या भारतातून पुरवठा होऊ शकतो. म्हणजे या युद्धात भारताला संधी मिळू शकते. भारतासाठी हा काळ दोन्ही बाजूंनी महत्वाचा आहे. एका बाजूला अमेरिकेशी आर्थिक संबंध मजबूत करण्याची संधी आणि दुसऱ्या बाजूला चीनसारख्या बाजारपेठेची स्पर्धा करण्याचं आव्हान. भारतातील मोबाईल, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि कंपन्यांना मोठा फायदा होऊ शकतो. जसे फॉक्सकॉन, टाटा इलेक्ट्रॉनिक्स आधीच भारतात गुंतवणूक वाढवत आहेत. सरकारचं मेक इन इंडिया आणि चायना प्लस वन धोरण आता फळाला येऊ लागलं. अर्थतज्ञ म्हणतात, हे निर्णय फक्त आजसाठी नाही तर भविष्यातील जागतिक व्यापार रचनेला बदलणारे आहेत. जग आता दोन गटात विभागलं जाते. एक बाजू अमेरिकेची तर दुसरी चीनची. ज्यांना अमेरिकन बाजार हवा आहे त्या अमेरिकेकडे वळत आहेत आणि ज्यांना स्वस्त उत्पादन हवं आहे ते चीनकडे. पण या खेळात सर्वाधिक नुकसान होत आहे ग्राहकाचं, कारण दर वाढतायत, महागाई वाढते आणि स्पर्धा कमी होते. टॅरिफ म्हणजे फक्त कर नाही, तो एक संदेश आहे, शक्तीचा, नियंत्रणाचा आणि कूटनीतीचा. अमेरिका सांगतोय आमच्यावर अवलंबून राहू नका, स्वतःचं उत्पादन करा. तर चीन म्हणतोय जग आमच्याशिवाय चालणारच नाही. ही एक प्रकारची इकॉनॉमिक कोल्ड वॉर सुरू झाली आहे. हे युद्ध नाही, पण परिणाम युद्धासारखेच आहेत. जर शंभर टक्के टॅरिफ पूर्णपणे लागू झाला तर पुढच्या सहा महिन्यात काही मोठे परिणाम दिसू शकतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि गॅजेट्सचे दर वाढतील. अमेरिकेतील महागाई दर वाढेल. चीनच्या निर्यातीवर परिणाम होईल. भारत आणि व्हिएतनाम सारख्या देशांना गुंतवणुकीचा फायदा होईल, पण जागतिक बाजार अस्थिर राहील. जागतिक व्यापार संघटना यावर कारवाई करेल का, हा मोठा प्रश्न आहे. एका बाजूला आर्थिक युद्ध तर दुसऱ्या बाजूला राष्ट्राच्या अभिमानाची लढाई. अमेरिका म्हणते आम्ही आमचं रक्षण बघतोय, तर चीन म्हणतोय आम्ही आमचा सन्मान बघतोय. पण दोघंही विसरतायत की या युद्धात सर्वात जास्त फटका बसतोय सामान्य माणसाला. दर वाढतायत, नोकऱ्या कमी होतात आणि भविष्य अनिश्चित होतोय. पण इतिहास सांगतो, जगात प्रत्येक आर्थिक युद्धानंतर नवीन जागतिक व्यवस्था तयार होते. कदाचित या युद्धातूनही एक नवीन आर्थिक युग जन्म घेणार आहे, जिथे भारतासारख्या देशांचा आवाज अधिक बुलंद असेल. शक्तीची लढाई नेहमी रणांगणावर होत नाही, ती कधी कराच्या दरामध्ये आणि व्यापारांच्या आकड्यांमध्येही लढली जाते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.